7 सप्टेंबर रविवार मोठे चंद्रग्रहण. ग्रहण काळामध्ये फक्त या दोन मंत्रांचा उच्चार करा, यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार घडेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 7 सप्टेंबर रविवारी मोठ्या चंद्रग्रहणाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. या दिवशी पूर्ण चंद्रग्रहण आहे आणि हा दिवस खूप खास मानला जातो. शास्त्रात सांगितलंय की या काळात केलेला मंत्र जप किंवा प्रार्थना खूप प्रभावी ठरते. हे ग्रहण रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 1 वाजून 26 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच जवळपास 2.5 तासांचा हा काळ आहे. ग्रहण लागण्यापूर्वी म्हणजेच दुपारी 12:30 वाजल्यापासून सूतक लागू होईल. आता या काळात दोन मंत्र हे सतत जपायचे आहे. यातील पहिला मंत्र आहे गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आणि दुसरा मंत्र म्हणजेच महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हे मंत्र तुम्ही या ग्रहण काळामध्ये जितके जास्तीत जास्त म्हणाल तितकं चांगलं. देवघरात बसूनच म्हणावं असा काही नियम नाही, तर हा मंत्र तुम्ही बेडरूममध्ये म्हणू शकतात, हॉलमध्ये किंवा कुठेही बसून हा मंत्र जप तुम्ही करू शकतात. जर वेळ मिळत नसेल तर नुसता हा मंत्र जपत राहा. माळ घेऊन मोजण्याचीही याची गरज नाही. या मंत्र जपामुळे दुःख, गरिबी, आजारपण कमी होतं आणि जीवनामध्ये शांती, समृद्धी मिळते अशी श्रद्धा आहे. म्हणूनच हा काळ विशेष मानला जातो. मित्रांनो, 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण सुरू झाल्यावर हे दोन मंत्र नक्कीच जपा आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी चांगल्या गोष्टींची प्रार्थना करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.